लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या खास कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत भाजपचे युवा नेते आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश जाधव. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रान पेटलं आहे. या पार्श्वभूमीवर महेश जाधव यांच्याकडे समजून घ्या kolhapur जिल्ह्याचं नेमकं राजकारण काय आहे. सर, kolhapur जिल्हा म्हणजे kolhapur शहर आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये भाजप शिवसेना युतीनं काय नेमकी तयारी केली आहे?
नमस्कार, मी महेश जाधव, kolhapur लोकसभेचा मी प्रमुख प्रचार संयोजक आहे. या kolhapur लोकसभेमध्ये दोन खासदारकीच्या निवडणुका येतात. एका ठिकाणी संजय मंडलिक आणि एका ठिकाणी धैर्यशील माने हे आमच्या युतीचे उमेदवार आहेत. या दोन्हीमध्ये पहिल्यांदा संजय मंडलिकांच्यामध्ये जे सहा विधानसभा क्षेत्र येतात, यामध्ये साही विधानसभा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मंडलिकांचा प्रचार युतीच्या माध्यमातून सुरू आहे. या निवडणुकीमध्ये संजयदादा मंडलिक हे निश्चित एक लाखाच्या मतानं निवडून येतील अशा पद्धतीचं काम हे कार्यकर्त्यांच्याकडून झालेलं आहे आणि ह्या मोदी सरकारने केलेल्या अनेक समाजासाठी, नागरिकांच्यासाठी योजनेचा लाभ प्रत्यक्ष लोकांना मिळालेला आहे. राज्यामध्ये चांगल्या योजना राबवल्या गेलेल्या आहेत. म्हणून मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जनतेनं एक ठाम विश्वास या ठिकाणी मन तयार केलेला आहे आणि म्हणून या आम्हाला असं वाटतंय की मंडलिक निश्चितपणे या ठिकाणी निवडून येतील. त्याच पद्धतीचं तिकडं राजू शेट्टींची हुकुमशाही झाली. राजू शेट्टींच्या सगळ्यांना त्या ठिकाणी राजू शेट्टी आता थांबले पाहिजेत आणि एक युवा नेतृत्व धैर्यशील मानेंच्या माध्यमातून पुढं आलेलं आहे आणि त्याही ठिकाणी भाजप शिवसेनेच्या पाठबळावरती धैर्यशील माने हे निवडून येतील असं एक वातावरण या kolhapur जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
kolhapur लोकसभा मतदारसंघामधील युतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्याबद्दल अनेक आक्षेप घेतले जातात, not reachable आहेत, अमुक तमुक, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
खरं तर उच्च विद्याविभूषित सुसंस्कृतिक असा असणारा हा उमेदवार संजयदादा मंडलिक आहेत. गेले दोन वर्ष ते संपूर्ण या जिल्ह्यातल्या असणाऱ्या दोन हजार गावामध्ये त्यांनी संपर्क दौरा केलेला आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे ह्या दोन हजार गावातलं कुठलं गाव आता शिल्लक राहिलं नसेल की त्या गावामध्ये संजयदादा मंडलिक जाऊन आलेले नाहीत. निश्चित मला या ठिकाणी खात्री आहे की नुसतं कागल आणि चंदगडचं लीड हे विरोधकांना तुटणार नाही, एवढ्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणातलं लीड या दोन तालुक्यात आहे. परंतु बाकीच्याही kolhapur उत्तरमध्ये लीड घेणार, करवीरमध्ये लीड घेणार, दक्षिणमध्ये लीड घेणार. त्यामुळं निश्चितपणे संजयदादा हे एकदा विश्वास ठेवून निवडून दिल्याशिवाय त्यांच्या कार्याची आपल्याला महती कळणार नाही. त्यामुळे त्यांना अशा पद्धतीचं म्हणणं म्हणजे कुठंतरी विरोधकांना कमी लेख लेखून कोण मोठं होत नसतंय. संजय दादा अतिशय सुज्ञ आहेत आणि अतिशय चांगलं काम खासदार झाल्यानंतर करतील असा विश्वास आम्हाला आहे, जनतेला आहे.
महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्याबद्दलची प्रचंड नाराजी आहे, मग त्यांच्या आघाडी पक्षातून नाराजी आहे, लोकांच्यामधून आहे, तर त्याचा फायदा तुमच्या महायुतीच्या उमेदवाराला होईल काय?
का नाही होणार? शंभर टक्के होणार. भाजपची ताकद आहे, मोदींची ताकद आहे. पालकमंत्री चंद्रकांत दादांनी एवढं डोंगरा एवढं काम kolhapur जिल्ह्यामध्ये करून ठेवलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे, त्याचा भाजपचा फायदा होणार. शिवसेनेनं त्याच पद्धतीनं काम केलेलं आहे, सहापैकी तीन विधानसभामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, त्याचा फायदा होणार आहे. आमचं ठरलं नावाची जी काही बंटी पाटलांचा ग्रुप आहे तो मोठ्या प्रमाणात कामाला लागलेला आहे. त्याचबरोबर संभाजीराजे आता कामाला बाहेर उतरलेले आहेत, उद्या विनय गोरे बाहेर उतरतील. असं करून जे कागलमध्ये समरजित राजे घाडगे लागलेले आहेत, संजय बाबा घाडगे कामाला लागलेले आहेत, मंडलिक गट आहे, अशा या सगळ्यांची जर बेरीज केली तर पाच दहा हजारनं निवडून येणं हे काय मी अभिमानास्पद मानत नाही. पन्नास हजारच्या पुढं ते लाखापर्यंत लीड जाईल अशा पद्धतीचं वातावरण आत्ता तरी या ठिकाणी टेम्पो आहे. आणि पुन्हा शेवट एकाच ठिकाणी येतो की गेल्या वेळा मोदींची नावाची लाट होती, आता मोदींच्या कामाच्या विकासाची लाट आहे आणि ही देशभर लाट आहे. गेल्या वेळेला महाराष्ट्रामध्ये बेचाळीस खासदार निवडून आले, यावेळी पंचेचाळीस खासदार निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आहे. बघा तुम्ही, सुप्रिया सुळे पडले पडल्यात तर काय त्यात आश्चर्य वाटायचं कारण घेऊ नका. kolhapur ची सोडा, बारामती टिकवून दाखवावी अशा पद्धतीचं आव्हान आज युतीनं राष्ट्रवादी आणि काँग्रेससमोर उभा केलेला आहे आणि निश्चितपणे पुन्हा एकदा तीनशे पेक्षा जास्त खासदार या देशामध्ये येतील आणि मोदी पंतप्रधान होतील.
तुमच्या पक्षातील काही नगरसेवक किंवा अन्य पदाधिकारी धनंजय महाडिकांचा प्रचार करताहेत, कारवाई करा, तुमच्या काही नोटिसाही तुम्ही बजावलेल्या आहेत, काय म्हणाल याला?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा ब्रँडेड कार्यकर्ता कोणताही विरोधकांचा राष्ट्रवादीचा प्रचार करत नाही. ज्यावेळेला अमोल महाडिक ज्यावेळेला भाजपकडनं उभारले, भाजपमध्ये आले, त्यावेळेला त्यांच्याबरोबर त्यांचे महाडिक ग्रुपचे गटाचे कार्यकर्ते जे काही भाजपमध्ये आलेत त्यातले काही कार्यकर्ते ते राष्ट्रवादीचा प्रचार करू लागले, ते मूळचे भाजपचे नाहीत. तरी देखील अशा लोकांना तोंडी सांगितलं, लेखी नोटीस दिली आणि कायमस्वरूपी बडगा करून त्यांना पदावरून हकालपट्टी करण्याची कारवाई आम्ही या ठिकाणी केलेली आहे. लोकप्रतिनिधी सुद्धा असा कुठलाही लोकप्रतिनिधी डायरेक्ट विरोधकांच्या स्टेजवर गेला आहे आणि त्या ठिकाणी त्याने त्यांचा प्रचारात उतरलेला आहे अशा पद्धतीचे पुरावे आमच्याकडे फोटो व्हिडिओ असे काय आलेले नाहीत आणि त्या पद्धतीने तशी तक्रार आली तर निश्चितपणे त्यांच्यावर देखील कारवाई होईल. कारवाईमध्ये कोण छोटा आणि कोण मोठा नाही, सगळ्यांच्यावर समान कारवाई केली जाईल.
दस्तूरखुद्द पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील Kolhapur Lok Sabha मतदारसंघाच्या प्रचारात फारसं सहभागी होत नाहीत, किंबहुना महाडकांच्यावरती टीका करत नाहीत, केली तरी सांभाळून करतात, त्याचं कारण काय?
हे अत्यंत अत्यंत म्हणणं चुकीचं आहे, हे मी खोडून काढतो. चंद्रकांतदादा पाटील kolhapurचे फक्त नाही आहेत, महाराष्ट्राचे दोन नंबरचे मंत्री आहेत. दहा लोकसभेची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. असंख्य ठिकाणी त्यांना जाऊन प्रचार करावा लागतो. पक्षाच्या पडद्यावर आणि पडद्यामागं राहून त्यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे. kolhapurमध्ये खूप दौरे त्यांनी केलेले आहेत, गावोगावी जाऊन प्रचार केलेला आहे आणि महाडकांच्यावर प्रेम असायचं कारण नाही असं त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलेलं आहे. जनतेला कधी कळेल? ज्या वेळेला संजयदादा मंडलिक लाख दीड लाखाच्या मतानं निवडून येतील त्यावेळेला चंद्रकांत दादांच्या नावाचं उदो उदो केलं जाईल. परंतु मैत्री एका बाजूला आणि दादांची पक्षनिष्ठा एका बाजूला. दादांनी आतापर्यंत पक्षासाठी आयुष्य वाहून घेतलेलं आहे, सगळं आयुष्य खर्ची काढलेलं आहे आणि एका कुठल्या तरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी दादा एवढ्या खाली जाऊन चुकीच्या पद्धतीनं काम करतील हे तुम्हा आम्हाला सोडा, मोदींना सुद्धा सांगून पटणार नाही, अमित शहांना सांगून पटणार नाही. विरोधक जाणीवपूर्वक काही सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा अफवा पसरवण्याचं काम करतात आणि आपल्या माध्यमातून मी सुद्धा तुम्हाला सांगतो, उरलेल्या दोन तीन दिवसामध्ये दादांच्या नावाचा गैरवापर करून चुकीच्या जुन्या पोस्ट एकत्र उभारलेल्या टाकून गैरसमज करतील. मतदारांनी याला कुणी बळी पडू नये. दादा स्वतःचं जीवन संपवतील खरं पक्षाशी गद्दारी करणार नाहीत, हे ठामपणे मी त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला या ठिकाणी जबाबदारीने सांगतो.
हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार नौका आहे, त्या मानानं महाआघाडीचे उमेदवार जे आहेत राजू शेट्टी हे शेतकरी संघटनेशी चळवळीशी संबंधित आहेत, त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि एकूण त्यांचा शेतकऱ्यांचा त्यांच्यावर खूप विश्वास आहे. त्या या पार्श्वभूमीवर तुम्ही कशी बाजी मारणार?
पूर्वी राजू शेट्टींचं एक नाव होतं, वलय होतं, हे मी मान्य करतो. आता अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये आयुष्यभर शरद पवारांना राष्ट्रवादीला नावं ठेवले, काँग्रेसच्या सगळ्या साखर कारखानदारांच्या वरती मोर्चे काढलेत. त्या राजू शेट्टींना भाजप शिवसेना युतीकडून कुठं थारा मिळाला नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची कास झाली. जर त्यांच्यात एवढीच हिंमत होती तर स्वतंत्र लढून त्यांनी निवडून येऊन दाखवायचं होतं, परंतु त्यांना हे माहीत होतं की आता आपली काही डाळ शिजणार नाही, आता आपली लोकप्रियता एवढी पूर्वीसारखी राहिलेली नाही, म्हणून त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा आसरा आणि सहारा घेतलेला आहे. परंतु आता राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडेच काही जनमत नसल्यामुळं आणि त्यात राजू शेट्टीनं त्यांच्याकडे जाऊन बसल्यामुळं राजू शेट्टींचा पराभव हा निश्चित आहे. सुरेश हळवणकर असतील किंवा सत्यजितआबा सरुडकर पाटील असतील, विनय कोरे सुद्धा त्या ठिकाणी धैर्यशील मानेला मदत करतील. त्यामुळं या ठिकाणी असल्याला शिरोळ असू दे, जयसिंगपूर असू दे, पन्हाळा असू दे, शाहूवाडी असू दे, अशा सर्वच्या सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये स आमचे धैर्यशील माने हे झंझावात दौरा करायला आहेत. लोक आणि तरुण त्यांच्या पाठीशी आहेत आणि शेवट त्या ठिकाणी देखील मोदी हा बघ मोदींना पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील मानेंना निश्चितपणे जनता चांगल्या मतानं निवडून देईल. आणि राजू शेट्टींनी एक वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य भाजप शिवसेनेच्या नेत्यांच्यावर आग ओकण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. त्यांनी स्वतःच्या पायावरची दगड मारून घेतलेला आहे. शेट शेट्टींची शेट्टी गेली, आता बॅटसुद्धा मोडल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री मला खात्रीनं सांगतो. तुम्हाला आश्चर्य वाटणार, kolhapur च्या दोन्ही सीटा या भाजप शिवसेना आणि आर पी आयने रासपच्या महायुतीच्या चांगल्या मतानं निवडून येतील.
आता शेवटचे प्रश्न आहेत जे सुपरफास्ट आहेत, त्याचं उत्तर फक्त एकाच वाक्यात किंवा एका शब्दात द्यायचं आहे. देशात एन डी एला बहुमत मिळेल की यू पी एला?
आणि निश्चितपणे
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा भाजपला मिळतील?
भाजप शिवसेना महायुतीला दोन्ही जागा मिळतील.
मोदी, गडकरी, राहुल गांधी की आणखी कोणी पंतप्रधान होईल?
नरेंद्र मोदी.
धन्यवाद. आपण लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण अतिशय चांगलं भा भाष्य केलं. कॅमेरामन नरेंद्र देसाई यांच्यासह सरदार.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.